Audio Jungle.
ते काका सिद्धेश्वर शंकरराव विश्वनाथ, सिद्धेश्वर पार्वती शंकरराव किणगी, माझे अजून एक काका बसवराज पार्वती शंकरराव किणगी आणि आज हा माझा लहान भाऊ अशोक गिरिजा विश्वनाथ किणगी. मी तुमच्या सगळ्यांचं परत परत एकदा आता परत सात रस्त्याला आपण रिलोकेट झालेलो आहोत आणि त्या ठिकाणी मोदी मोदी एरिया म्हणजे सात रस्त्यावरनं आपण रेल्वे स्टेशनकडे जाताना खाली मोदी यतिराज हॉटेलच्या शेजारी हे आपलं पत्ता आहे. आणि सकाळी सात ते दुपारी साडेतीनपर्यंत असणार आहे. आणि जेवणासोबत महाराष्ट्रीयन थाळी बारा ते साडेतीन आणि सकाळी आपलं जे नाश्ता आहे ते सकाळी सात ते दुपारी साडेतीन हे असं असणार आहे. आणि जे आपलं सात रस्त्याचं जे मेनू आहे त्यात इडली वडा, शिरा उपीट, डोसा, ऑनियन उत्तप्पा, टोमॅटो ऑमलेट आणि चहा कॉफी पण असणार आहे. आणि दुपारच्या जे जेवणामध्ये आहे बारा ते साडेतीन त्याच्यामध्ये महाराष्ट्रीयन थाळी म्हणजे दोन सुक्या भाज्या, शेंगा आमटी, वरण, शेंगा चटणी, लोणचं, कोशिंबीर, पापड, दही भात हे सगळं असेल. आणि ज्वारी भाकरी किंवा चपाती दोन्ही ऑप्शन आहे असं. आणि संध्याकाळी सहा ते नऊ सगळ्या मित्रपरिवार, सगळ्या व्यावसायिक वर्ग, सगळ्या यांच्यासाठी सात ते नऊचा टायमिंग ठेवलेला आहे. सत्यनारायण पूजा आहे, त्या पूजेचा प्रसाद सोबत आपलं ओपनिंगचा कार्यक्रम त्या दिवशी संध्याकाळी सहा ते नऊ होईल बारा तारखेला येत्या रविवारी. आणि कस्टमरसाठी, ग्राहकांसाठी सं गुरुवारी सोळा मे दोन हजार चोवीसपासून चालू होईल सेवा. ग्राहकांच्या सेवेत आम्ही तेव्हापासून चालू होईल, म्हणजे सुरू होईल.
सोळापासून म्हणा ना मग, सोळापासून म्हणायचं
हां हां म्हणजे हां कार्यक्रम तसं बारा म्हणजे हां सोळा तारखेला सगळ्या आपल्या
बाराला ठेवलं आहे, पण आपल्याकडे कसं आहे, सगळे जे मटेरियल आहेत
मग बातमी सोळाच म्हणा पाहिजे.
हां
कोईमतूर
सोळा मे पासून सुधा इडलीगृह सुरू.
हा,
से
अच्छा सोळा
सुधा उपाहारगृह.
सेवेत
सगळ्यांनी एकसारखं तसंच म्हणावं, नाही तर कन्फ्युजन व्हायला नको.
सुधा उपाहारगृह सोळा हां
नाही नाही, सुधा उपाहारगृह जनतेसाठी सोळा,
हां.
जनतेसाठी झालं.
जनतेसाठी.
खाली जवळपास ऐंशी लोकांचं नॉर्मल सिटिंग कॅपॅसिटी आहे नॉर्मल, आणि वरती ए सी फॅमिली ते साठ लोकांचं आहे.
हां, ते
आणि त्याच्या व्यतिरिक्त आपण आतमध्ये एक सेपरेट एक मीटिंग हॉल ठेवला आहे की जेणेकरून एक तीस ते चाळीस लोकांचं जे काही मीटिंग असेल किंवा त्यांना काय किटी हॉ किटी वगैरे असेल, लेडीजसाठी किटी किटी हॉल असेल, सगळं असेल, त्या सगळ्यांसाठी आपण ते एक वेगळ्या हॉलची व्यवस्था केली आहे. ते वातानुकूलित वातानुकूलित असेल ए सी सेक्शन, आणि बाहेरचं जे आहे ते पण ए सी सेक्शन आहे, आणि खाली फक्त नॉर्मल सिटिंग आहे आपलं, ते ऐंशी लोकांचं आहे. असं आपलं सगळं व्यवस्था केलेली आहे. आणि सगळं
गंगाधर गंगाधरजी, सुधाच्या
हां
आता बऱ्याच ठिकाणी वेगवेगळे आपले किती शाखा आहेत आणि बऱ्याच ठिकाणी
आपली शाखा, मुख्य शाखा जी आहे मेन मंगळवार पेठ, मंगळवार पेठेत आपलं सुधा इडलीगृह नावाने आपली मुख्य शाखा आहे. आणि आता जे सात रस्त्याचं हे जे आहे ते अगोदर बिग बाजारच्या शेजारी होतं शोभानगरला, ते तिथलं आता रिलोकेट इथं झालंय. आणि एक जुळे सोलापूरला आपलं दावत चौकापाशी तिथं चालू आहे.
नाही, आपण याचं ट्रेडमार्क तर केलं नाही ना, कारण त्या नावा
ट्रेडमार्क रजिस्ट्रेशन ट्रेडमार्क रजिस्ट्रेशन पूर्ण नावाने झालेलं आहे. आणि त्या हिशोबाने आपण सुधा, फक्त सुधा नावाचं एक वेगळं केलंय, सुधा इडलीगृहाचं वेगळं केलंय आणि सुधा उपाहारगृहाचं, हे तिन्ही नावाचं आपण ट्रेडमार्क आणि रजिस्ट्रेशन करून घेतलंय.
का ते बऱ्याच नावाने सुद्धा नावाने सुरू झाले सोलापूरमध्ये.
हा, ते आता ते हा ते त्यांनी काय केलंय, धनुष्यबाणाचं ध आपलं आहे, त्यांनी दरवाजाचं ध त्यांनी केले ते.
घरचा माल झाला म्हणायचं.
हा, सुधा उपाहारगृह सुधा परिवाराची अजून एक शाखा सात रस्ता मोदी यतिराज हॉटेलच्या शेजारी, सात रस्त्यापासून आपण रेल्वे रेल्वे स्टेशनला जाताना या मार्गावरती आपण हॉटेल यतिराजच्या शेजारी आपण परत नव्याने सोळा तारखेपासून ग्राहकांसाठी चालू करत आहोत. सकाळी सात ते दुपारी साडेतीन टायमिंग आहे आपलं. आणि जे मेन मुख्य शाखा जे आहे आपलं मंगळवार पेठ आणि जुळे सोलापूर, हे दोन्ही शाखा चालू राहतील. आणि तुम्ही सोलापूरकरांनी दिलेल्या प्रेमामुळं, आशीर्वादामुळं आम्ही हे जे काही आम्ही आमचं जे अजून एक शाखा आहे ते शाखा आपण परत चालू करत आहोत. आणि असंच तुमचं प्रेम आणि आशीर्वाद आमच्यावरती राहू दे आणि असंच मी सिद्धरामेश्वरांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि वेळ सकाळी सात ते साडेतीन असेल आणि महाराष्ट्रीयन थाळी बारा ते साडेतीन असेल. सोळा तारखेपासून तुमच्या सोलापूरकरांच्या सेवेत आम्ही परत एकदा आहोत.
किती जणांची व्यवस्था होईल?
इथं एकशे चाळीस लोकांचं, एकशे चाळीस ते एकशे पन्नास लोकांचं आपलं जो व्यवस्था आहे, स-, सोबत पार्किंगची व्यवस्था भरपूर आहे. आणि सगळं एक अजून एक मीटिंग हॉल केलेला आहे, जे हॉलमध्ये किटी पार्टी किंवा तुम्हाला कोणाचं पण ऑफिस वगैरे त्याचं मीटिंग वगैरे करता येईल. तिथे एक तीस ते चाळीस लोकांचं मीटिंग हॉल करण्याची क्षमता आहे. आणि आपल्या सात रस्त्याला मोदी यतिराज हॉटेलच्या शेजारी आपण परत चालू करत आहोत. आणि सगळं आर ओमध्ये आर ओच्या पाण्याने सगळं आपलं जे काही हे आहे पदार्थ ते बनवले जाणार आहेत. आणि वॉटर सॉफ्टनरसोबत आर ओचं पण हे केलेलं आहे. आणि त्या हिशोबाने आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आम्ही सगळं चालू करत आहोत.